चांगलं चांगलं पिकलंय.
झाले आता पेरले चांगलं उगून आले, पिकले आता डुब्याचे पाळी झाले तर दोन दोन.
एखादी गाडी बुक करूया की तेवढी.
केले की बुक आता उद्या आणणार आहे उद्या.
होय.
आता मग अण्णाला फोन लावतो जरा, अण्णा काय म्हणतो बघतो येतोय का.
बर बर.
हॅलो अण्णा.
हा बोला की.
अरे ही की गाडी आणायची होती आपल्याला.
अहो, थांबा थांबा, चहा पितोय, आलोच.
हे सारखा चहा पितोय लागा, ये इकडे जरा.
अहो ती ह्याच्यात गेली हो, दुसऱ्या तुकाच्यात आहे.
मुर्दा मुर्दा तिकडे गेलो चहा पिते, इथं आला की दम.
हे तर जरा करा, इथं घरी आल्यावर चहाचं नाव काढू, बायको शिवी देत्या.
ठीक आहे ठीक आहे, आलो 5 मिनिटात आलो, 5 मिनिटात.
ये ये लगेच.
हा ठीक आहे. काय तुका काय लय काय काय घेतलंच म्हणतोयस?
ये ये ये. कशाला घेतलं जरा जरा पेरणी जरा झालं चांगलं, जरा आले उगून
गाडी घेतली, काय घेतली? होय.
होय व.
चांगलं. बोल की ग.
या जरा फिरून तुम्ही जाऊन आपल्या गाडीचं बघा तेवढं जावा.
कशाला हाय की इथं हाय केले बुकिंग, जरा बसू दे की जरा.
बस पहिल्यांदा चहा ठेवा, चहा ठेवा की.
ठेव जरा चहा,
अहो ठेवा हो चहा.
धनाच्या नावानं फॉर्म.
ठेव ठेव बाई, ठेव ठेव जरा मग बाई.
अहो वहिनी गाडी यायच्या घरी काय ती आहे का नाही गोडधोड काय? ते काय ते काय म्हणतो तंदुरीचं काय?
हाय हाय ठेवलाय.
तंदुरी हाय बघूया आता, गाडी आणल्यावर करूया की तंदुरी. आता कशाला उगाच ती पण बोंबालते सारखी.
तू काल पिशवी काय आणलं होतंस?
आणलं जरा दोघा पुरतं, दोघा पुरतं.
दोघा पुरतं असं.
ये.
हा बोल की. सारखं बोलवत जाऊ नको माणसं. नाही सांगत त्याला, त्याला कुठं सांगितलं दोघा पुरतं आणि मग सांगितलं नाही बसत.
हावऱ्यागत बसतंय इथं.
एवढा चांगला आहे तो, चांगला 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 चांगला.
चहा बी करतंय इथं, जेवतंय बी इथं.
काय विषय
म्हणजे हावरी काय म्हणतो, काय आणलंय? हावरी काय आणलंय?
आणलं
हावरी काय हावरी म्हणते का आता वहिनी?
म्हणलं नाही नाही ती थोडं
मला वाटलं खायचं काय वाटतं हावरी.
नाही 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 काय आणलं नाही रे, नाही सांगितलं
गाडी कधी यायची बोलली तू?
गाडी आता आणायची किती पूजा आहे म्हणून तुला बोल.
तुम्हाला चहा नाही आता.
कोप एकच केला तुम्ही.
सारखी बाय बोंबालते.
राव वहिनी लय भारी का फुला वहिनी.
कशाची फुला वहिनी पाटल्या सारखा एवढं बघतोय, 10,000 रुपये ह्याच्याकडे बघून दिली ती पाटलाने. बायको पळवून येणार, बायको पळवून येणार रातची म्हणजे बरं.
पैसे आले ना रे. हे
पैसे आलं तिला सांगितलं पदूर काढू नको, एवढी दिकी नाही तुला तर तोंड बेडीस का तू
आपली आपली फुला वहिनी चांगली आहे. अगं पण ताटपत्री अंगावर टाकले कशी बघायला कुठलं बघायचं आता?
झाकून म्हणून झाकून ठेवलं. पळवून नेली तर काय करायचं?
गाडी कधी यायची? मला जायचं आहे.
गाडी गाडी
गाडी गाडी. भाऊजी कसा झालाय चहा?
तुझ्या आईला मला का विचारत नाही आणि भाऊजीला विचारत बसल्या.
साका टाका साका. गाडी आली. हो ते डिलिव्हरी आली गाडीची.
आणा इकडे.
अय्या, एवढी मोठी
गाडी अहो, अशी लावा की अशी इकडे लावा इकडे.
किती छान आहे.
इकडे दोन करा, इकडे इकडे दोन करा, इकडे दोन करा गाडी. अहो असं नाही होत,
होय व धनी, धनी
असं करा, असं असं करा.
उलट कसं करताय?
अहो धनी ऐका माझं, आपण कुठे फिरायला जायचं?
बोल बोल. कुठे जाऊया? शनी मंदिरात जाऊया की.
अहो आधी पूजन करा पहिली पूजा.
कुठे की आधी मला गाडी बघू दे.
अहो
अहो,
अहो, ठीक आहे, त्याच्या बिल झाले गाडीचं.
त्याच्यात झाले, काय अडचण आहे?
तुम्ही पहिल्यांदा पुढे बसा, मग मी मागं बसतो.
नाही बरोबर.
गाडी पलटी मारते.
नाही नाही, असू दे, असू दे,
नाही नाही मारत, असू दे, बरोबर आहे. बसाबशी काय नको आत्ता, थांबा मग नंतर बघू.
हा.
दिवसाच बिल आलं वाटतं तुझं.
हो आले की, म्हणून तर गाडी घेतली आता.
हो काय, पाटला पैसे देऊन टाकलं का नाही?
फोर व्हीलर आहे.
भाऊजी, पेढे घ्या.
नाही पाटला दिला अजून.
अलीकडे या. होय, अलीकडे.
आता संपलं संपलं.
ये की इकडं.
बरं, आपलं सगळं व्यवस्थित झालं गाडी.
नवीन गाडी आणली आम्ही.
सगळं आलं की झालं बघ. आता म्हणलं जरा चांगलं पिकलं, चांगलं पैसे आलं, त्यामुळे आता गाडी घेतली.
कर्ज बिल सगळं
हो, बायकोला म्हणलं फिरवून घेऊन जावं कुठं तरी.
दागिने लय केलं की गायात.
केलंय तर काय, आत्ताच केलंय.
आज दोस्ताला असं म्हणायला लागा तो.
पण तुला म्हणत नाही शिला सरा, ही लयच उड्या मारते रे, त्यामुळे जरा हिला गप बसवायला लागतं.
ए, एवढा ऊन आहे, थंडी काय, थंडी काय, काय चालत नाही.
पाटला का आल्यापासून नाही जरा लयच ही करते, दमवायला लागली.
अहो लय थंडी आहे, चादर अंगावर घेतला हो.
पदूर घेतलाय, पदूर घेतलाय.
कसं काय, जाऊ का मी?
चालतंय, मी पण जातो, मला पण जायचं राहणार.
गाडी थोडी बाहेर लाव. हो, चला.
अहो, गाडी लावून जावं की व्यवस्थित.
बोल. आई तू ड्रायव्हर ये.